नमस्कार मंडळी, पावसाळ्यात काहीतरी गरमागरम खायला मिळालं तर मनाला खूप शांती मिळते आणि आनंद होतो. आजही बाहेर खूप पाऊस पडत होता आणि मला देखील काहीतरी पौष्टिक खाण्याची इच्छा झाली होती, म्हणून मी हा पदार्थ बनवला आहे. त्यासाठी मी कढईमध्ये 2.5 कप पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ मी टाकून घेतलेलं आहे. या पदार्थाचं नाव आहे रागी मुद्दी. रागीलाच आपण मराठीमध्ये नाचणी असे म्हणतो. आता मी याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकलेला आहे आणि फक्त 1 चमचा नाचणीचं पीठ टाकून घेते, कारण याच्यामध्ये गाठी होऊ नये त्यासाठी पाणी उकळल्यानंतर सुरुवातीला 1 चमचा तुम्ही रागीचं पीठ टाकून घ्या आणि त्याच्यानंतर उरलेलं पीठ हळूहळू टाकत राहा. इथे व्हिडिओमध्ये मला दाखवणं कठीण झालं होतं म्हणून मी एकाच वेळी टाकलेलं आहे. आणि असा लाकडाच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे लाकडाची रवी असेल तर त्याच्याने असं मिक्स करून घ्या. हा पदार्थ एकदम कमी वेळात बनतो आणि खूप पौष्टिक आहे, त्यामुळे नक्की घरी करून बघा. आता थोडंसं घट्ट झाल्यानंतर ह्याला 5 ते 6 मिनटं आपण वाफवून घेऊयात. आणि तुम्हाला मी इथे एक ट्रिक सांगते, जर असं आपण चमच्याने उचलला तर तो तवा सुटत राहिला किंवा अशी आपला चमचा असा उभा राहिला की समजायचं की ते पूर्णपणे शिजलेलं आहे. आता मी प्लेटमध्ये काढून थोडंसं तूप आणि पाण्याच्या हाताने त्याचा गोळा बनवून घेणार आहे. हा थोडासा गरम असतानाच बनवून घ्या, कारण थंड झाल्यानंतर गोळा बनायला तयार होत नाही. मला देखील हाताला थोडेसे चटके बसत होते, पण तुम्ही एक वाफ निघली ना तरी देखील हाताने असे गोळे बनवू शकता. याला वरून थोडंसं तूप टाकल्यानंतर दिसायला ते एकदम सुंदर दिसतं आणि एक छानसा त्याला चमक येतो. रागी लहान मुलांना खूप पौष्टिक आहे आणि पावसाळ्यात तर तुम्ही नक्की करून बघा. ही खाण्याची पद्धतमध्ये म्हणजे ह्याच्यावरती थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याकडे जर असेल तर कोणत्याही आमटी किंवा शेवगाची आमटी घेऊ शकतो किंवा सांबर घेऊ शकतो. काही लोक हे वरणबरोबर देखील खातात. कर्नाटकामध्ये जास्त करून सांबरबरोबरच हे सर्व केले जाते. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि एक छोटीशी कमेंट देऊन मला कळवा की हा पदार्थ कसा झाला आहे. तोपर्यंत बाय बाय.